नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे जे शेवंती पीक पाहत आहे, तर शेवंती पिकाला शायनिंग चकाकी चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे. तर निश्चितच कुठली फवारणी करणं गरजेचं आहे की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये फुलाला शायनिंग, चकाकी आणि हिरवेगारपणा म्हणजे मॅच्युरिटी चांगल्या पद्धतीने दिसेल, त्याचबरोबर फुगवण होईल. तर महत्त्वाची फवारणी आहे तर कुठली देणं गरजेचं आहे. त्यासाठी पहिलं काम असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर या ठिकाणी फवारणीसाठी या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये असणारं जे कॅल्शियम बोरॉन आहे ते आपल्याला या ठिकाणी द्यायचे, जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये मॅच्युरिटी येईल, चांगल्या पद्धतीने हिरवेगारपणा येईल, शायनिंग येईल, चकाकी येईल, त्यासाठी येईल. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी कॅल्शियम बोरॉन हे आपल्याला कंटिन्यू कंपल्सरी वापरायचे. त्याचबरोबर साईज झाली पाहिजे, चांगले प फुलांचे वजन वाढलं पाहिजे. तर या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असणारं जे निओ पोटॅश आहे ते आपल्याला या ठिकाणी स्प्रेसाठी वापरायचे. त्याचे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये मिळतात. त्याचबरोबर फुलवर्गीय पीक असल्यामुळे या ठिकाणी आळीचा प्रादुर्भाव हा शंभर टक्के जाणवणार आहे. तर आळीसाठी आपल्याला या ठिकाणी प्लॅथोरा ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या. बुरशीनाशकमध्ये म्हणला तर बुरशीनाशकमध्ये या ठिकाणी साध्या साधं जे कुठलंही बुरशीनाशक असेल ते वापरू शकता. अर्थातच या ठिकाणी जेटायू जे आहे क्लोरोथिनॉईल कोरोमंडल पेस्टिसाईडचं जे जेटायू आहे ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्याचे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतात. आणि हो, कंपल्सरी वापरायचं आहे ते आपल्याला या ठिकाणी स्टिकर कंपल्सरीच वापरायचं आहे फवारणीमध्ये. निश्चितच ही महत्त्वाची माहिती आहे, ती चांगल्या पद्धतीने करून घ्या, जेणेकरून फुलाची शायनिंग असेल, चकाकी आहे, वजन आहे, चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. त्याचबरोबर आळी असेल, करपा आहे, चांगल्या पद्धतीमध्ये नियंत्रित होणार आहे. निश्चितच ह्या माहितीच्या आधारे आपल्या शेवंती पिकामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बदल घडू शकतात. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.